चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना. चला दाजी कुठे आहे? सासरवाडीत राजूभाऊच्या घरी. तर राजूभाऊचे मित्र तात्या बनसोडे दादा, तर ते आपल्या पूनमताईचे आणि दाजीचे लय मोठे फॅन येतं भावांना बहिणींनो. आणि आज त्यांच्या घरी दाजीला निमंत्रण आहे नाश्त्याचं. तर रात्रीच लय भरपूर त्यांनी आग्रह केला होता जेवणासाठी, पण आता राजूभाऊच्या घरी बेत दाजीला बनवल्यामुळं तर आपण इकडं काय जेवण नाही केलं. पण आता त्यांचं निमंत्रणाचं आग्रह म्हणून मग चला नाश्ता करावं म्हणलं त्यांच्या घरी, म्हणून आलोय. तर आज दाजीला भेटून कसं वाटलंय?
दाजी लय आनंद झाला बरं का तुम्ही आल्यामुळं, कारण दाजींना आधी सकाळ सकाळ निमंत्रण, दाजी नाश्त्याला इकडे यायचंच. दाजींना मी चार फोन केलं, म्हणून दाजीच्या लक्षात राहते का नाही. एकतर कालचा त्यांचा लांबचा प्रवास, ते दमून गेलेला, सकाळी उठा त्यांना उशीर झाला, त्याच्यामुळे मला दाजी लक्षात राहते का म्हणून दाजींना फोन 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 फोन, पण दाजींनी शेवटी आपल्यापाशी आलं.
आता भावानं बहिणीनं, आता आपलं हे दादा तुमच्या पूनमताई आणि दाजीचे लय मोठे खरंच फॅन आहेत बरं का.
लय फॅन आहे आमची त्यांची, कारण दाजी काल निघाल्या.
कारण काल मी बारामतीहून निघाल्यापासून, म्हणजे दाजीनी पहिला व्हिडिओ टाकला तेव्हापासून त्यांना इतकी ओढ लागली दाजीची की दाजी कधी येतेन आमच्यापाशी आणि आमच्याबरोबर दोन शब्द कधी बोलतेन. तर आज दाजी भेटले समोरासमोर.
अहो लय आनंद झाला बरं का दाजी.
मला किती आनंद झालाय म्हणजे हो.
आनंद म्हणजे इतका झालाय की दाजींना आता काय म्हणजे शेवटी आता खरं दाजी माळकरीच येतं, नाही तर माझं नियोजन होतं आज <laughs> जेवणाचं बेत करायचं होता.
आज सोमवार आहे, सोमवार.
आणि त्या सोमवारी दाजी त्यात विठ्ठलाचे भक्त आहेत बरं का.
हा, भोलेनाथाचे भक्त, विठ्ठल आणि भोलेनाथ एकच.
भोलेनाथाचे एकच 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 आहे.
हा, तर रात्री मी तुम्हाला का व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दाजी कोणत्या कामासाठी कशासाठी आलेलं आहे इकडं, तर ते उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगन. तर भावांना बहिणीनं काय झालं, भोलेनाथ आता दाजी आणि राजूभाऊ कुठं निघाले तर आपलं शिखर शिंगणापूरला भोलेनाथचं दर्शन घ्यायला. तर खूप दिवसाची इच्छा होती दाजीची की आपण भोलेनाथाचं दर्शन घ्यायला शिखर शिंगणापूरला जावा एकदा तरी. आता म्हणजे यात जत्रा झाली त्या दिवशी, तर आपल्याला काय नाही येणं नाही झालं, पण चला म्हणलं या निमित्ताने आपलं सासरवाडीला जाणं बी होईल आणि आपलं देवाचं दर्शन बी होईल. तर त्या दृष्टिकोनातून आज आपण दाजी सकाळ सकाळ लवकर उरकू नका राजभाऊ.
हाय, नमस्कार.
तर आपण
चला आपल्याला जायचंय आता शिंगणापूरला चाललेलो आहे आपण.
हा, तर
जाता जाता जोडीदाराची आपली गाठ घेतली, जोडीदाराचा लय फोन झाला.
हा,
दाजी, हात धुवून घ्या.
धन्यवाद. घेऊ हात धुवून. तर हात पीत धुतला. चला तर आपल्याला म्हणजे त्यांचा नाश्ता आहे आपला, थोडाफार आपल्याला नाश्ता करून निघायचं आहे. तर दादांचं म्हणजे आपण थोडी म्हणजे त्यांचं शेतीत काय त्यांनी सध्याच्याला पीक घेतलेलं आहे, काय केलेलं आहे, आपण ते थोडं आपण नाश्ता केल्यानंतर तर तुम्हाला तर नक्कीच दाखवणार आहेत. कारण त्यांनी कमी क्षेत्रात असं भरपूर म्हणजे चांगल्या प्रकारचं पीक घेतलेलं आहे. पीक जर म्हणलं तर तुम्हाला सांगतो, त्यांच्या शेतीत कमी क्षेत्र आहे त्यांचं आणि त्याच्यात त्यांनी पेरूची लागवड आणि दुसरं म्हणजे शिमला मिरची. तर आपण ते नाश्ता झाल्यानंतर तर आता तुम्हाला काय सांगून नाही, डायरेक्ट प्रत्यक्षात तुम्हाला तिथं गेल्यानंतर तर दाखवू. कारण त्यांचे जे मिरचीचं प्रोडक्शन आहे ती भरपूर म्हणजे आज शेतकरी लोक भरपूर त्यांच्याकडे येतात, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत आहेत. आणि त्यांचं कसं आहे, फार म्हणजे बातमी पेपर आउट झालेली. तर आता त्यांची खूप लय म्हणजे इच्छा होती की दाजींनी आमच्याकडे यावा आणि आमची माहिती जरा जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत पोचावा. तर नक्कीच दाजी सहमत आहे, कारण आपला महाराष्ट्र म्हणजे शेतकरी सगळा वर्ग आहे.
कृषी प्रधान आहे.
हा, तर त्याच्यासाठी दाजी बी प्रयत्न करणार. तर चला आपण नाश्ता करू. नाश्ता केल्यानंतर तर आपण तर तुम्हाला नक्कीच त्यांचं दाखवणार. तर सगळ्यांनी भावांनो बहिणींनी या नाश्ता करायला. तर थोडा थोडा नाश्ता आपण करणार त्यांच्या म्हणजे आग्रहाला म्हणजे मान देऊन.
नाश्ता करायला या.
सगळ्यांनी नाश्ता करायला या. आजचा नाश्ता आज आपल्या दादांच्या घरी, तात्या बनसोडे त्यांचं नाव आहे. तर मस्त बघी चणचणीत झणझणीत पोहे बनवलेले आहेत त्यांनी, एकच नंबर. तर बघू टेस्ट घेऊन आपण मग आता. तर पोहे एकदम भारी झालेले आहेत, मस्तपैकी झालेले आहेत, चवदार लागलेले आहेत. तर भावांनो बहिणींनो, एकदम
चला आपण आलोय आता जोडीदाराकड दाजींना घेऊन. तर दाजींची आणि जोडीदाराची आता मुलाखत करून देऊ आपण. कसं त्यांनी वैभव पिकवलेला आहे ते तुम्हाला बघायला मिळेल छोट्याशा क्षेत्रात.
आता तर त्यांच्या आपण क्षेत्रात आलेलो आहे इथं, तर आपण पाहू आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना बी त्यांनी कमी क्षेत्रात कशा प्रकारे म्हणजे पीक घेतलंय आणि त्यांचा भरपूर कसा त्यांना फायदा झालेला आहे याची बी थोडक्यात तुम्हाला माहिती मिळेल. तर बघू आपण आता त्यांनी काय केलेलं आहे. काही पेरू दिसतंय त्यांचं, तर हे पेरू कोणत्या प्रकारची जाते आणि मग आता ही आपल्याला त्या शेतकऱ्याकडून यांच्याकडून दादांकडून आपण थोडी माहिती घेऊ. तर चला आपण जाऊ त्यांच्याकडे, बघू काय त्यांचं मत आहे, कसं त्यांनी पीक.
नमस्कार दाजी.
नमस्कार नमस्कार. तर दाजी आज तुम्हाला भेट द्यायला घरी आले.
दाजीनी भेट दिली, खरंच खूप आनंद झाला बघा दाजी. म्हणजे असं वाटलं की साक्षात आम्हाला पंढरीचं विठ्ठलच भेटायला आला आज.
असं होय.
हा, खरंच दाजी खूप आनंद झाला बरं का.
तर आज तुमची बातमी पेपर आउट झालेली आहे.
हो, पेपर आउट झाली दाजी.
तर तुम्हाला खूप भारी वाटलं असेल, आमचे शेतकरी जे बांधव आहेत महाराष्ट्रातले.
मग दाजी त्याच्यामुळे तर टोपी चष्मा घालून आज मी असं खटाखट उभा आहे का तर मी थोड्या क्षेत्रात जास्त उत्पादन काढून दावलंय आणि माझ्या वयाची जी तरुण शेतकरी पिढी त्यांच्यासाठी मी एक खास एक संबोधन करतोय त्यांना बी, त्यांनी बी असं करावं जे आज नोकरी बिगर नोकरीची पोरं आज हिंडतायत, कारण ती मध्ये शेतीमध्ये काहीच नाही, शेतीमध्ये खरंच सोनं आहे दाजी. आणि ते सोनं मी करून दावले, आज ते सोनं तुम्हाला मी दावणार आहे आणि प्रत्येकाची कमेंट येणार आहे की याला खरंच हे शेतकऱ्यांनी सोनं करून दावलं दाजी. तुम्ही आज कमेंट फक्त वाचा.
धन्यवाद धन्यवाद तुमचं.
हा.
आज आमच्या शेतकरी बांधवांसाठी तर त्यांच्याकडून आपण थोडी आता त्यांनी बघा आता हे पेरूचं जे घेतलेलं आहे त्यांनी, तर थोडक्यात माहिती देते ना तुम्हाला पेरूबद्दल.
आता मित्रांनो तुम्हाला सांगतो मी आता, आपल्याला फक्त मला वाटतं एक 35 गुंठ राहणे, 35च गुंठ राहणे बघा दाजी सगळं टोटल.
असं का?
हा, म्हणजे एक एकर राहणे या, त्यात एक 10 गुंठ तर आपलं ह्याच्यासाठी गेलेलं आहे घरपडीसाठी, मग राहिलं किती 30 गुंठ.
30 गुंठ.
त्यातलं मित्रांनो 8 गुंठ पेरू या, पिंक तैवान पेरू 8 गुंठ आहे मित्रांनो. आता ही पेरू आहे 16 ते 17 महिन्याचा पेरू आहे बघा. त्याचा एक भार तुटून गेला मित्रांनो. आता हे नवीन भार लगेच वरती चालू झाला बघा. किती गुंठ मित्रांनो, फक्त 8 गुंठ बस झालं. बाकीचे शेतकरी एकराच बोलतात, माझा 2 एकर आहे बाबा, माझा 8च गुंठ झाली. आपल्याला काही जास्ती सांगायचं नाही, जे आहे ते.
बरोबर नाही, जे आहे ते आहे, जे आहे ते आहे.
जे आहे ते खरं तर मित्रांनो आज जवळजवळ ह्याचे उत्पन्न जास्त नाही, पण 70 ते 75 हजार रुपयाचं उत्पन्न निघले ते.
मग बघा भावांना बहिणीनं, आज जे आमचे शेतकरी भाऊ आहेत ना, भावांना बहिणीनं बघा आज यांनी या दादांनी थोडक्या क्षेत्रात एवढं उत्पादन काढलेलं आहे.
ही जात जी आहे ही पिंक तैवानची जात आहे आणि एकदम कमी खर्चाचं झाड आहे.
हा बघा
दाजी, ह्याची किंमत बी कमी रोपाची.
किती आहे अंदाजे?
मला वाटतं एक आता 16 ते 17 रुपये आजची किंमत आहे रोपाची फक्त.
असं का?
हा, आणि एक तर ह्याला औषधाचा खर्च कमी, झिरो बजेट. डाळिंबीपेक्षा 10% औषधामध्ये ही पीक येते बघा. आणि पेरू 700-800 ग्रामचा पेरू होतो मित्रांनो. आता आपला पेरू तुटून गेलाय, त्याच्यामुळे काय तुम्हाला माल दाखवायचं राहिलं ना मित्रांनो. आता नवीन जी धरलेला काय दिसतंय तुम्हाला सेटिंग, आता सेटिंग नवीन भरपूर झालेलं आहे बघा.
हा दिसतंय. हा, तर आमच्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांना परवडायजोगं आहे.
अहो 100% परवडायचं आहे. आज शेतकरी आपला खरंच महाग आहे. म्हणजे आज शेतकरी आज आपला देश कृषीप्रधान देश आहे दाजी. आज जर शेतकरी जर नाही जगला तर आज देश तो जगणार नाही दाजी. कारण आजच्या माझ्यासारख्या नवीन तरुण पिढीने आज ह्याच्यामध्ये थोडंसं खोल शिरलं पाहिजे, थोड्या क्षेत्रामध्ये उत्पन्न घेतलं पाहिजे आणि त्यांनी आज घेतील 100% व्हिडिओ बघून त्यांना 100% आज कळणार आहे.
नाही, बरोबर आहे, बरोबर
दाजी आता आपण काय करू, आता शिमला मिरचीचा एक प्लॉट आहे आपला, एक 12 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा हा
आज दाजी तो प्लॉट आपण 8 महिने झाले प्लॉट चालू आहे मित्रांनो.
तर आपण भावांना बहिणीनो त्यांचा जे शिमल्याचा प्लॉट आहे ना तो तर नक्कीच तुम्हाला दाखवणार आहेत. पण दादा आपण त्या प्लॉट समोर जाऊ, प्लॉट पाहू आधी त्यांचा कसा आहे काय आहे, नंतर ती आपल्याला दादा आपल्याला माहिती देते थोडी.
100% 100.
तर बघा आपण आतमध्ये त्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे इथं. शिमला मिरची भरपूर भारी त्यांनी भारी पद्धतीने आज केलेलं आहे त्यांनी.
आता त्यांची शिमला मिरची काढायची चालूच आहे हो का बघा. म्हणजे हात विक्रीवर जे घेणारे लोक आहेत तर ती येत आहेत तिथं यांच्याकडे न्यायला. तर हो दादा.
हा दाजी या.
बरं, रोजची रोज किती माल निघतोय तुम्हाला, म्हणजे किती माल निघतोय सध्याच्याला आता?
तर दाजी काही शिमला मिरची आपली. तर हा माल आहे ना दाजी, तर आपल्या एक 12 दिवसाला एक 1.5 टन माल निघतो बरोबर.
1.5 टन माल निघतोय का?
हा, हे 12 गुंठ क्षेत्र आहे मित्रांनो. 8 महिन्याची शिमला मिरची.
तर जे आमचे शेतकरी बांधव आहेत तर त्यांनी आज आज बघा या दादांनी आज त्यांच्या डोक्याच्या वर ही शिमला मिरचीचं जे झाड आहे ते वर गेलेलं आहे आणि कोणत्या पद्धतीने यांनी आज जे प्लॉट बसवला आहे ते बी तुम्ही बघा. तर बघा बघा, तर त्यांचं खूप मनापासून धन्यवाद की त्यांनी कमी क्षेत्रात आज एवढं म्हणजे उत्पन्न केलेलं आहे. तर मला एक विचारायचं आहे दादा तुम्हाला की तुम्ही आता एक कमी क्षेत्र म्हणजे तुमचं क्षेत्र किती आहे?
तर ही क्षेत्र दाजी आपलं 12 गुंठे क्षेत्र आहे बा टोटल.
बर, 12 गुंठे, 12 गुंठे आहे का? आता किती टोटल झाड किती इथं, काय इथं?
दाजी आपली तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासून, हे 12 गुंठ क्षेत्र आहे. ही आपली 2 ऑक्टोबरची लागवड आहे. पूर्ण थंडीमध्ये लागवड केली आहे. आणि ही जी शिमला मिरची आपली, ही बाहेर लावणारी शिमला मिरची आपण आतमध्ये सक्सेस केली दाजी.
असं का?
आतमध्ये सक्सेस केली. आणि ही जर कालावधी किती असतो मित्रांनो, फक्त 2 ते 2.5 महिने टिकते. पण आज दाजी 8 महिने आपण ही मिरची चालवली.
फक्त.
आज मिरची आमच्या दोघांच्या डोक्याच्या वर गेली आहे.
तर बघा भावांनो बहिणीनो, आज जे आमचे शेतकरी बांधव आहेत ना, 8 महिने आज या दादांनी मिरची चालवून दाखवलेली तुम्हाला. तर बघा, जर तुम्हाला याच्यातून जर काय माहिती जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच दाजीच्या आयडीवर आणि त्यांची ID बी स्वतःची, तर तुमचं दादा तुमच्या आयडीचं नाव सांगा की जेणेकरून आमची जी शेतकरी बांधव आहेत तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील. त्यांना म्हणजे तुमच्यापासून जेवढा जेवढा जास्त फायदा होईल असं मी म्हणतो की दाजीच्या आणि पूनमताईच्या आयडीहून त्यांना म्हणजे बघायला मिळेल. तर दादा तुमच्या आयडीचं नाव सांगा.
तर आमची आयडिया आहे कष्ट हेच भांडवल. मराठीमध्ये एकदम आहे सुटसुटीत, कष्ट हेच भांडवल मित्रांनो. तर तुम्हाला एक सांगायचंय मला दाजी, आज 8 महिने झाली ही डोबळी आपली, अजून 3 महिने दाजी आपण चालवणार आहे ही डोबळी.
बरोबर आहे, बरोबर.
अजून 3 महिने चालवणार. आज पोतूर आपली 14 टन मित्रांनो ह्याच्यामध्ये माल गेलेला आहे. बघा, 12 गुंठ्यामध्ये 14 टन दाजी, सरासरी 50 ते 55 रुपये बसलेली. मग तुम्ही हिशोब करा.
असं का?
आणि अजून आपला माल ह्याच्यामध्ये 8 टन माल निघणार आहे दाजी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे 14 नाटकी झाला, 14 नाट 22 टन माल दाजी आज आपला तयार आहे ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला तर वाटतं आता प्लॉट बघितला तुम्हाला वाटतं दाजी कसा प्लॉट चालतोय पुढं.
तर बघा भावांना बहिणींनो, आज जे महाराष्ट्रातील आपले शेतकरी बांधव आहेत तर कमी क्षेत्रात एवढं त्यांनी उत्पन्न काढलेलं आहे, तर त्यांचं मनापासून सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांनी धन्यवाद केलं पाहिजे.
हो.
बरोबर आहे ना?
धन्यवाद दाजी. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही दाजी इथपत्र आला आणि आज तुमच्या माध्यमातून आज जे तुमच्या चॅनलमध्ये जे शेतकरी, नवीन शेतकरी इथं, त्यांना आज तुम्ही माहिती दावली. आज तुमचं दाजी खूप मोलाचं सहकार्य झालं आम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्यामुळेच आज शेतकऱ्यांना बघायला भेटणार आहे. आणि दाजी शेतकऱ्यांनी सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि सगळ्यांनी विचारलं पाहिजे, दादा तुम्ही कसं केलं, आणि आपण त्यांना 100% मार्गदर्शन देणार दाजी. आणि हीच आज म्हणजे दाजी आपण सांगतोय असं ना दाजी, आज आपल्या आयबीएन लोकमतला एबीपी माझावरती न्यूज आपली आणि ही आपल्या प्लॉटचा आज त्यांचा पेपर आउट झालेली बातमी मित्रांनो आज.
तर भावांना बहिणींनो नक्कीच बघा त्यांची बातमी, पेपर आउट बातमी झालेली आहे त्यांची. तर पाहू अजून आपण पलीकडे जाऊन एक झाडं त्यांची अशी चौकून फिरवून जरा थोडक्यात.
हा, एक
तर बघा मध्ये आलो आपण.
दाजी कशी वाटते मिरची बघा.
बघा आता तुम्हाला प्रत्यक्षात ढोबळी मिरची त्यांनी तोडलेली आहे.
हा हो का, तोडलेली आहे.
तर बघा बघा मिरची तर कसं त्यांचं आज मिरची कोणत्या क्वालिटीची आहे, काय आहे शिमला मिरची.
अहो, इकडे मिरची आहे. हो का, सेटिंग आता चालू आहे मित्रांनो, याचा माल तोडलेला ना आपण आता.
हा
हा तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा
बघा एकच नंबर क्वालिटी आहे.
दाजी, ही ओपनची लागवड आहे, बाहेर लावायची लागवड आज आपण आतमध्ये सक्सेस केली आणि मित्रांनी 100% डोक्यात घेतलं पाहिजे. मला तरुण शेतकरी वर्ग दाजी तयार करायचा आहे.
असं का?
माझ्या वयाचे, आज माझं वय 26 आहे, आज मी हे करू शकतो, माझा तरुण वर्ग का करू शकत नाही?
असं होय,
आणि त्यांनी केलंच पाहिजे दाजी, केलंच पाहिजे.
बरोबर आहे. केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
तर दाजी आपल्या आयडियावरती जाऊन त्यांना सांगा, कष्ट हे भांडवलावरती आपण काय केलंय, या शिमलाची पूर्ण माहिती टाकत आहे, तर त्यांनी ती बघून जर केलं तर तो 100% सक्सेस होणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर भावांना बहिणींनो आज दादांनी भरपूर आज जे आमचे शेतकरी बांधव आहेत भरपूर माहिती दिली. त्यांचं आज खरंच तर धन्यवाद केलं पाहिजे की आज त्यांचं वय नाही जास्त, आज काही 26 वय आहे दादांचं.
हो
तरुण.
आणि आज शेती जर पिकवायची म्हणलं ना भावांना बहिणींनो तर त्याला शेतकरी चांगला लागतोय. शेतकऱ्यांनी आता जे आमचे बरेच शेतकरी बांधव आहेत जर त्यांना बी अशीच जर बुवा प्रत्येकाला इच्छा असते की आपली शेती चांगल्या प्रकारे झाली पाहिजे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला पीक मिळालं पाहिजे, तर दादाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा, त्यांची ID नक्कीच बघा.
होय.
परत एकदा त्यांची ID सांगते. जर बुवा कोणाला काय जर माहिती जर पाहिजे असलं तर नक्कीच दादांची ID त्यांच्यावर त्या दादाला सपोर्ट करा.
दाजी,
तर तुमची परत एकदा ID सांगा.
दाजी कष्ट हेच भांडवल आपली आयडी बघा. आणि दाजी मला एकच सांगायचंय बाबा, आता आम्ही तरुण शेतकरी वर्ग आणि ही माझी बायको आहे मित्रांनो, इतकी मला हिची साथ आहे प्रत्येक गोष्टीला दाजी साथ आहे. तशीच साथ तुम्ही बी शेतकरी वर्गातील जे आता महिला बघत असतील त्यांनी सुद्धा आपल्या नवऱ्यांना साथ द्या. जे शेतकरी वर्ग आहे त्यांना थोडंसं ही करा. तर मित्रांनो जर आता दोन चाकं जर चांगले झाले तर दाजी बरोबर प्रपंचाला ओढ लागते, बरोबर आहे ना
बरोबर आहे, बरोबर आहे. ताई तुम्ही दोन शब्द बुवा काय म्हणता नेमकं, आज दाजी तुमच्याकडे आलंय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय नेमकं बुवा दाजीला भेटून आज दाजीच्या चॅनलवर तुम्ही आलात तर तुमचं बरं वाटतं ना एकदम भारी?
छान वाटतंय आम्हाला. हा, एकदम भारी वाटत.
हा तर बुवा मला काय म्हणायचं एक दोन शब्द म्हणजे कसं की शेतकऱ्यांना एक तुमचे मत काय मत आहे बुवा, तुम्हाला काय सांगावा?
तर मला एकच सांगणं की दाजी, आज 8 महिन्याचा माल जर असा क्वालिटीचा निघत असला, दाजी, तुम्हाला दिसते कुठे थ्रिप्स दिसते का कुठं काय?
हा.
एकदम क्लिअर. तर मला शेतकरी मित्रांना हे सांगायचं की तुम्ही सुद्धा करा मित्रांनो, हे केलेलं आहे. असं नाही की आपण दाजी दुसऱ्यांच्या प्लॉटवरती नेऊन तुम्हाला सांगितलं की काय, आपण स्वतः केलंय, तुम्ही करा. तुम्ही 100% वर कुठे खुर्द निमगाव केतकी, इंदापूर तालुका, इथं आपला प्लॉट आहे. ज्यांना भेट द्यायची त्यांनी 100% या, त्यांना आपण 100% मार्गदर्शन दाजी केलं जाईल. आणि नवीन शेतकरी वर्ग आपल्याला तयार करायचा आहे, थोड्या क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन, त्यासाठी आपण चॅनलला काय नाव दिलं पुन्हा?
कष्ट हेच भांडवल.
कष्ट हेच भांडवल.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तर चला तर भावांनो बहिणीनो, त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. आज दाजीला त्यांनी आमंत्रित केलं इथं, त्याच्याबद्दल त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. आणि पूनमताई आणि दाजीचे खूप लय मोठे फॅन आहेत भावांना बहिणीनो. तर त्याच्यासाठीच आज आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे संदेश द्यायचा होता त्यांच्याकडून, जे ते त्यांनी कोणत्या पद्धतीने आज शेतीचा व्यवसाय करते हे आपल्या शेतकरी बांधवांना कळलं पाहिजे. आणि त्या उद्देशानं दाजी त्यांच्याकडं आलं होतं, त्यांचं निमंत्रण असल्यामुळं. तर चला भावांना बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी काळजी. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.